नाशिक शहरात अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची मोहीम जोरदार राबविण्यात येत आहे. नागरिक, विद्यार्थी आणि युवकांमध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी पोलीस आयुक्तालयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरमधून प्रभावी संदेश देण्यात आले आहेत. नशेचा एक डोस, अनेक जखमा. नशेचा आग्रह म्हणजे मैत्रीचा विश्वासघात. नशेमुळे उद्ध्वस्त आयुष्य. तुमचा एक फोन जीव वाचवू शकतो. या संदेशांसोबतच हेल्पलाईन नंबर देखील देण्यात आला असून नागरिकांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांनी दिली आहे. नाशिक, प्रकाश धुर्वे, marathi news world 24.
Mumbai, पुण्यासह आता नाशिकमध्ये देखील अंमली पदार्थाचं लोण हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थ विरोधी मोहीम हे सुरू करण्यात आलेली आहे. याबाबत आता नाशिक पोलीस उपायुक्त किरण चव्हाण हे सक्रिय झालेले आहेत. यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तुमचा एक फोन कॉल लोकांचा जीव वाचू शकतो. नाशिक पोलिसांना सहकार्य करा. मराठी.
सध्या नाशिक आयुक्तालयातर्फे नाशिक शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत शहरात ठिकठिकाणी, महत्त्वाच्या ठिकाणी अंमली पदार्थाविरोधी जनजागृती करण्यासाठी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियाद्वारे देखील जनजागृती करण्यात येत आहे. शाळा, कॉलेज इथे देखील भेट देण्यात येऊन सर्वांचं समुपदेशन करण्यात येत आहे. यानुसार आवाहन करण्यात येत आहे की जर कुणाला अंमली पदार्थाविषयी काही माहिती असेल तर कृपया आपण पोलिसांशी संपर्क साधावा आणि ह्या जनजागृती मोहिमेमध्ये पोलिसांना साथ द्यावी. धन्यवाद.